कायम लक्षात ठेवण्यासारख्या 20 घरगुती उपाय. दात किडला असेल किंवा दुखत असेल किंवा दातातून रक्तस्राव होत असेल तर तुरटी घेऊन पाण्यात टाकून चांगले मिसळून दाताच्या मुळांवर लावा, दातदुखी दूर होईल. 2. मेंदूच्या कमजोरीसाठी तुती खूप फायदेशीर आहे. 3. केळीच्या सालीने चेहऱ्यावर मसाज करा, क्रीम लावण्याची गरज भासणार नाही. 4. कच्चा पेरू खाल्ल्यास तो शरीरास अधिक फायदेशीर असतो. 5. ज्यांचा मेंदू कमजोर आहे अशा लोकांनी अंजीर खावे, यामुळे मेंदूची कमजोरी दूर होते. 6. नाकात मोहरीचे तेल टाकून झोपल्याने पोट कधीच खराब होत नाही. 7. दात स्वच्छ करण्यासाठी मोहरीचे तेल आणि हळद मिक्स करून त्यात थोडे मीठ टाका आणि या 3 गोष्टी मिसळून दात स्वच्छ करा. 8. नियमित अक्रोड भिजवून खाल्ल्याने रंग गोरा होतो. 9. छोटी हिरवी वेलची खाणाऱ्या व्यक्तीचा मणका कधीच कमकुवत किंवा कमजोर होत नाही. 10. रिकाम्या पोटी बटाटे खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. 11. कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी आहारात नेहमी केळी खूप फायदेशीर आहेत. 12. रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा आणि नंतर झोपा. असे केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. 13. जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर सर्वप्रथम तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण ज्याला राग येतो त्याला म्हातारपण लवकर येते. 14. तुम्हाला जर श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा कोणत्याही प्रकारची एलर्जी असेल तर आल्याचा चहा त्यावर खूप चांगल्या प्रकारे काम करतो. 15. एक मूठभर पुदिन्याची पाने 1 लिटर पाण्यात उकळून दिवसातून 3 वेळा ते पाणी प्यावे, त्यामुळे पोटातील जळजळ शांत होते. 16. भाजलेले हरभरे खाल्ल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. 17. तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळ मोकळ्या हवेत फेरफटका मारा. 18. डाळिंबाचे पाणी केसांना लावल्याने केस वाढू लागतात. 19. ज्या महिला खाली बसून झाडून काढतात त्यांना पाठदुखीचा किंवा कंबरदुखीचा त्रास कधीही होत नाही. 20. एक ग्लास दुधात बदाम, मनुका आणि केळी मिसळून खाल्ल्याने शक्ती मिळेल आणि कमजोरी दूर होईल. मित्रांनो, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.